नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. शरीराला भरपूर फायदे देणारी आणि महिनाभर टिकणारी आरोग्यदायी कारल्याची चटणी कशी बनवायची ते पाहणार आहोत. आता बऱ्याच वेळा आपण सुकं कारलं करतो, पातळ करतो किंवा तळूनसुद्धा करतो. तर आज आपण एकदम चविष्ट अशी वेगळ्या पद्धतीची आणि वेगळ्या चवीची अशी कारल्याची चटणी बनवणार आहे. तर चला सुरुवात करूया. तर इथे बघा, एकदम कोवळी अशी 3 कारली घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता याचा पुढचा आणि मागचा भाग आपल्याला काढून टाकायचा आहे आणि एकदम पातळ अशा आपल्याला या चकत्या करून घ्यायच्या आहे. अशा केल्यामुळे काय होतं, आपल्याला तळताना सुद्धा ह्या पटकन तळल्या जातात, कुरकुरीत होतात. आणि यामध्ये जर बिया असतील तर ह्या बिया तुम्हाला काढून टाकायच्या आहे. खूप जर निब्बार जर कारली घेतली तर त्यामध्ये खूपच बिया असतात, त्यासाठी आपल्याला कोवळीच कारली घ्यायची आहे. असे एकदम पातळ पातळ आपल्याला चकत्या करून घ्यायच्या आहे. आता इथे कट केलेलं कारलं आपल्याला एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. एकदम पातळ पातळ कट केलं की छान असं दिसायलाही छान दिसतं आणि पटकन असं हे शिजल्याही जातं. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला इथे पाव चमचा हळद आणि अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे आणि हे पूर्ण आपल्याला फोडींला चोळून घ्यायचं आहे आणि 15 ते 20 मिनिटे आपल्याला हे बाजूला ठेवून द्यायचं आहे. तर इथे 20 मिनिटे झालेली आहे आणि हळद आणि मिठामध्ये फोडी छान अशा मुरलेल्या आहे. तुम्ही इथे बघू शकता, छान अशा ह्या ओलसर झालेल्या आहे. आता यातलं पाणी आपल्याला घट्टसर असं पिळून घ्यायचं आहे. यातलं जे कडवट पाणी आहे ते आपल्याला काढून टाकायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने ह्या फोडी आपल्याला मिळतात. आता हे सगळ्या फोडी आपण अशा पद्धतीने पिळून घेऊ. तर इथे कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि आपल्याला ह्या कढईमध्ये हे थोडे थोडे फोडी सोडून घ्यायच्या आहे आणि सोनेरी रंगावर आपल्याला खरपूस असा तळून घ्यायचा आहे. तर का एकदम कुरकुरीत अशा ह्या तळून झालेल्या आहे. तुम्ही इथे कलर बघू शकता. बाकीच्या राहिलेल्या सुद्धा अशा पद्धतीने आपण तळून घेऊ. तर कारल्याच्या ज्या आपण चकत्या केलेल्या त्या सगळ्या इथे आपण अशा सोनेरी रंगावर कुरकुरीत अशा तळून घेतलेल्या आहे. आता जे कढईतलं आपलं गरम तेल आहे ते मी 2 चमचे पॅनमध्ये गरम करायला ठेवलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला साहित्य घालायचं आहे. तर इथे बघा, 1 चमचा चणा डाळ घेतलेली, त्यानंतर 1 चमचा अख्खे धणे, त्यानंतर 1 चमचा उडीद डाळ घेतलेली आहे, सफेद उडीद डाळ. त्यानंतर 1 चमचा इथे जिरं घेतलेलं आहे, पाव कप शेंगदाणे, पाव कप इथे पांढरे तीळ घेतलेले. त्यानंतर घेतलेले 10-12 लसूण पाकळ्या, 2 चमचे खोबऱ्याचे काप घेतलेले. यामध्ये घालायचे आपल्याला 4 ते 5 लाल मिरच्या आणि त्यानंतर घालायचे यामध्ये 2 बोटू चिंचेचे आणि पाव कप इथे फ्रेश कढीपत्ता घेतलेला आहे. आता हे सगळं आपल्याला खमंग असं भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मंद करायची आणि खमंग असं हे भाजून घ्यायचं आहे. आता हे सगळं साहित्य आपण मंद गॅसवर खमंग असं भाजून घेतलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता हे पूर्णपणे आपल्याला गार करून घ्यायचं आहे. आता इथे जे आपण चटणीचं साहित्य सगळं भाजून घेतलेलं ते सगळं गार झालेलं आहे. आता मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये सगळं आपल्याला हे घालून घ्यायचं आहे. आता हे घातल्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला 1 चमचा मिरची पावडर आणि त्यानंतर घालायचं आहे आपल्याला चवीपुरतं मीठ आणि आपल्याला बारीक असं हे वाटून घ्यायचं आहे, कारण यामध्ये आपण लाल मिरच्यासुद्धा घातलेल्या आहे, त्यामुळे तुम्ही मिरची पावडर ही बेताने घाला. तर इथे आपण थोडीशी जाडसर अशी ही चटणी वाटून घेतलेली आहे. आता यामध्येच घालायचं आहे आपण जे तळलेलं कारल्याच्या ज्या चकत्या आहे त्या सगळ्या यामध्ये घालायच्या आहे आणि पुन्हा आपल्याला हे जाडसर वाटून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण चटणी वाटून घेतलेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. एकदम परफेक्ट असं प्रमाण दिलेलं आहे आणि चवीला ही चटणी खूप छान लागते. तुम्ही प्रवासात नेऊ शकता किंवा घरामध्ये सुद्धा महिनाभरासाठी बनवून ठेवू शकता, पण चविष्ट एवढी होते की ती 8 दिवसातच संपून जाईल. तर तुम्ही डब्याला नेऊ शकता किंवा कोणी पाहुणे मंडळी आले त्यांनासुद्धा ही बनवून देऊ शकता, कारण घरातली मुले कारलं खायला नको म्हणतात, नाकडोळे मुरडतात. तर अशी जर ही चटणी जर बनवली तर त्यांना कळणारसुद्धा नाही की ही कारल्याची चटणी आहे म्हणून, एवढी सुंदर लागते. तर अशा ह्या सोप्या पद्धतीची कारल्याची चटणी तुम्ही जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकन बटन प्रेस करा. धन्यवाद.